LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मिरज शासकीय रुग्णालयातून नवजात बालक अज्ञात महिलेने पळवले. मिरजमधील शासकीय रुग्णालयातून तीन दिवसाचे नवजात अर्भक एका अज्ञात महिलेने पळवल्याची धक्कादायक घटना आज घडली आहे. कविता समाधान आलदर, राहणार डिस्कळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झाली आहे. दोन दिवसाच्या तोंड ओळखीचा फायदा घेत आलदर यांच्या पुरुष जातीच्या नवजात अर्भकाला आज प्रसूती विभागात अकरा वाजता एका अज्ञात महिलेने येऊन सोळा नंबर येथे क लस देऊन आणते असा बहाणा करून बाळाला घेऊन पसार झाली आहे. बाळ परत घेऊन ती महिला लवकर आली नसल्याने शासकीय रुग्णालय येथे बाळ चोरीला गेल्याचा हा प्रकार उघडकीस आला. या घटनेमुळे सुरक्षा चव्हाट्यावर आली असून सध्या रुग्णालयाची सुरक्षा व्यवस्था आहे ती सर्वसामान्य रुग्णांच्या नातेवाईकांना मात्र या ना त्या ना- कारणाने अडवून चौकशी करतात. मात्र अशा वेळी ते आपली कार्यतत्परता विसरतात असा सवाल नागरिकांमधून व्यक्त होतो आहे.
तुकाराम तायप्पा गोरड, गाव डिकसळ. पोरगी शिजर इथं शिजर झालं काल तीन वाजता आणि तीन वाजता शिजर झालं पा एक तारखेला गुरुवारी. मग तिथे नेऊन त्या वार्डात ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तीन चार सुमाराला एक मुलगी आली. मग ती काय आमच्या मालकीला म्हणली, माझी ब चुलत बहीण तिथं तिचं हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहे काचात. मग आहे त्या मालकीने कशी बसायची, मग गड्या माणसाला काय ती सिस्टर काय आत येऊ देत नाही, काय नाही ते.
तिचा वार्ड आम्ही कशाला बघावं.
आणि ह्या म्हातारीला माया लावून इकडं तिकडं तिच्या मागे लुडबडून हे करून
मग ती पोरगी रात्री काय
काय झाली, तिला जरा ती आमच्या पोरीला वाटलं हो, आमच्या आई संग इथे म्हटलं काय तर असेल ओळखीची. आणि तिनं बरोबर पॉईंट कसा केला, आम्ही जेवाय गेलो. मी आणि म्हणतो तिला आपले पोरीसारखे आहे म्हणलं, ती बी लेकरू येते तुला मदत करते, जरा जेवाय बोलवू ये तिला. आम्ही म्हणलं जेवाय येते का बाय, नाही म्हणली मी जेवले म्हणली. बरं म्हणजे ठीक आहे असू दे.
म्हणजे आम्ही जेव्हा गेलो
आम्ही जेवाय गेल्यानंतर पुन्हा तिनं ती काय केलं, त्या पोरीपाशी गेली. सोळा नंबरला म्हणली मुलाला लस टोचायचे, लस टोचून आणतो. मग आमच्या आई संग इथे त्या म्हणलं, ती म्हणली तिला वाटलं आणल, म्हणून काय केलं त्या पोरगी म्हणजे आणलं टोचून.
मॅडम पेपर.
पेपर बी काढून नेला. पुन्हा मी ह्यांना विचारलं, सोळा नंबरला नेले. मी परतच आलो सोळा इथं इथं सोळा नंबरला बघितलं, इथं कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आहे त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तसं बी कुठं दिसेना. मग परत आणि माघारी गेलो. म्हणलं लक्ष्मी, म्हणलं पोरगी नाही म्हटलं ती आणि मूल बी नाही. मग इथं गडबड उठली बघा सगळी. हे असलं झालं. ही मूल जी आहे का नाही, ही मूल ही सगळ्याला माहीत आहे. ही आजी असू ना कोण बी असू, मी नुसतं एक पावन टाकलं का रडायला चालू करतो. मग कुणी काय समजू द्या, काय बी राहत नाही. आणि ती फोडावून मी नाश्ता करा आणायला गेल्यावर मला ह्या ह्याच्या वाचमीच्या मोहरल्या बाजूला ती मूल घेऊन आडवी आली.
सकाळी.
म्हणली, मामा किती वाढवतो तुम्हाला हुडकायला. म्हणले की मूल लागले, म्हणली लई रडायला. आणि इकडं म्हणलं हा आमचं काय, आमचं मुलं आमच्या पदरात पडलं, मी आम्हाला बाकी काय काय करायचं हो?
हा, आम्हाला काय नको बाबा, आम्ही एवढं हाल.
आमचा हाल चालले तर का आमचं मुलं आमच्या पदरात पडत आहे. माझ्या लेकीचं तीन दशेचं झाले. मी घरी दारी असं सगळं टाकून आले बाबा. मी घरचं जरचा विचार केला नाही माझ्या लेकरासाठी. मी लेक पाहिजे म्हणून मी लेकरासाठी आम्ही अंगात रान केलं, कपडे खाय केलं. अजून अजून मी अंगाचा वास नाही बघितला ते लेकर, पण मी लेकराला सोडलं नाही.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.